आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विधानसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढलेला दिसला, परंतु या कामात अनेक सामाजिक कार्यकर्ते मतदान टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतात. अशाच प्रकारे बागलाण तालुक्यातील सटाण्यातील सामाजिक कार्यकर्ते श्याम बगडाणे यांनी धूर्त आजारावरील ऑपरेशन झालेल्या, ऍक्सिडेंट झालेल्या मतदारांना रुग्णवाहिकेमधून व्हीलचेअर व स्ट्रेचरवर घरातून आणून मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाऊन मतदान केले. सामाजिक काम म्हणून त्यांनी दिवसभर मतदारांच्या घरापासून मतदान केंद्रापर्यंत मतदारांना घेऊन जाऊन मतदान करून परत घरी सोडले व जे मतदानासाठी वंचित राहणार होते त्यांचे मतदान करून घेतले. बागलाण विधानसभा मतदारसंघात रुग्णवाहिका सुविधा पूर्णतः मोफत देऊन त्यांनी सामाजिक उपक्रम राबवला. यावेळी या मतदारांनी सामाजिक कार्यकर्ते श्याम बगडाणे यांचे आभार मानले व त्यांच्या कार्याला सलाम करत संकटकाळी मदत करणारे समाजसेवक पाहिजे असे मतदारांनी बोलून दाखवले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.